आरोग्यसेवेचा वसा जपून समाज निरोगी करण्यासाठी आनंद ऋषीजी हॉस्पिटलचं कार्य. रतिलाल कटारिया. आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये मोफत त्वचारोग तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. त्वचारोग अंगावर न काढता तात्काळ निदान व उपचार करण्याचं तज्ज्ञ डॉक्टरांचं आवाहन. आनंद ऋषीजी हॉस्पिटलनं आरोग्यसेवेचा वसा जपून समाज निरोगी करण्यासाठी शेवटच्या घटकापर्यंत आरोग्यसेवेचा लाभ पोहोचतील असे प्रयत्न करत आहेत. हॉस्पिटलची रुग्णसेवा सर्वसामान्य घटकातील रुग्णांसाठी संजीवनी ठरत आहे. माणुसकीच्या भावनेनं उभा राहिलेल्या या सेवा कार्यात योगदान देऊन समाधान मिळत असल्याचं प्रतिपादन रतिलाल कटारिया यांनी केलं. जैन सोशल फेडरेशन संचलित आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्य श्री आनंद ऋषीजी महाराज यांच्या 125व्या जयंतीनिमित्त रतिलाल कटारिया व कटारिया परिवाराच्या वतीनं मोफत त्वचारोग तपासणी शिबीर घेण्यात आलं. या शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी कटारिया बोलत होते. यावेळी डॉक्टर विजय भंडारी, सुभाष मुणोत, परेश मंडलेचा, संतोष बोथरा, सतीश लोढा, वसंत चोपडा, मानकचंद कटारिया, डॉक्टर आशिष भंडारी, प्रकाश छल्लाणी, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर अमित शिंदे, डॉक्टर भास्कर पालवे आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा म्हणाले की अनेक खर्चिक आरोग्य सुविधा सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेल्या आहेत. यासाठी आनंद ऋषीजी हॉस्पिटलची रुग्णसेवा सर्वसामान्यांसाठी आधार ठरतीये. ही सेवा सर्वसामान्यांना अल्पदरात उपलब्ध करून देण्यासाठी अनेकांचे मदतीचे हात लागत आहेत. रतिलाल कटारिया व कटारिया परिवाराचे हॉस्पिटलच्या स्थापनेपासून सहकार्य राहिले. या सेवा कार्यासाठी त्यांनी भरीव निधी देऊन जनसेवेचा वसा जपला असल्याचं त्यांनी सांगितलं.
वर्षामध्ये पण तोच जोश आणि तोच जोश असे आमच्या रतिलाल साहेब कटारिया आणि सर्व सोशल ऑर्गनायझेशनमध्ये सगळीकडे त्यांची सद्भावना असते, सहयोग असते. वर्धमान महावीर युनिव्हर्सिटीसाठी पण त्यांनी 21 लाख रुपये दान देऊन आमच्या कार्यकर्त्यांचाही उत्साह वाढवलेला आहे. अनेक प्रतियश का व्यापारी, पण व्यापारबरोबर एक प्रतियश असे सेवा समाजसेवी, त्यांना मी समाजसेवी याच्यासाठी सांगितलं की जिथे पण काय काम असेल तिथे जायचं, ते काम करायचं आणि निघून जायचं, परत फलाची अपेक्षा नाही करायची. असं निस्वार्थ कार्यकर्ता आदरणीय श्री रतिलाल यांना मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते आले, त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि त्यांच्या सगळ्या कार्यांना मी नमन करतो. धन्यवाद.
डॉक्टर विजय भंडारी म्हणाले की आरोग्यसेवा महत्त्वाची असून पैसा हा दुय्यम आहे. पैशाअभावी उपचार थांबू नये या प्रामाणिक हेतून हॉस्पिटलचं कार्य सुरू आहे. मानवसेवेच्या भावनेनं लावण्यात आलेल्या आरोग्यसेवेच्या रोपाचं आता वटवृक्ष बहरलंय. या कार्यासाठी माजी आमदार स्वर्गीय अरुण काका जगताप यांचं नेहमीच सहकार्य राहिलंय. त्यांच्या प्रेरणेनं या कार्यासाठी नेहमीच सहकार्य राहणार असल्याचा विश्वास त्यांनी दिला.
त्वचारोग शिबिरासाठी आम्हाला या कार्यक्रमाला उद्घाटनासाठी बोलवलं. प्रथमतः तर आनंद ऋषीजी हॉस्पिटल जैन सोशल फेडरेशन यांचं मी खूप खूप आभार मानतो. स्वर्गीय अरुण काका जगताप ज्यांनी ह्या हॉस्पिटलसाठी आपलं योगदान दिलं आहे, ती परंपरा चालू ठेवून संग्राम भैयासुद्धा ह्या हॉस्पिटलच्यासाठी कायम मदत करत असतात आणि ह्या हॉस्पिटलचा आज वटवृक्ष होत आहे आणि नगरच्या अहिल्यानगरच्या जनतेला आणि नगर आपल्या जिल्ह्यातील सर्वांना या हॉस्पिटलच्या माध्यमातून खूप सेवा मिळते. जैन सोशल फेडरेशन आदर्श ऋषीजी महाराजसाहेब यांच्या प्रेरणेने या सगळं निसेवानी काम करतात. या हॉस्पिटलसाठी आजच्या या शिबिराला मी माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस त्यांना अभिनंदन.
त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर अमित शिंदे व डॉक्टर भास्कर पालवे यांनी त्वचारोग अंगावर न काढता तत्काळ त्याचं निदान व उपचार केल्यास पुढील धोके टाळता येतात. त्वचारोगाला वेळीच उपचार न केल्यास संपूर्ण शरीरावर पसरण्याची भीती असते. यासाठी हॉस्पिटलमध्ये विविध तपासण्या व तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध असून याचा लाभ घेण्याचं त्यांनी आवाहन केलं. या शिबिरात 80 रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. गरजूंना विविध तपासण्या अल्पदरात उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. युवकांपासून ज्येष्ठांपर्यंत या शिबिराला प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार प्रकाश छल्लानी यांनी मानले. शेवटी हॉस्पिटलमध्ये उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
आजच्या शिबिराचे आयोजक रतिलालजी कटारिया यांचं मी जैन सोशल फेडरेशन आनंद ऋषी हॉस्पिटलतर्फे अत्यंत आभार मानतो. त्यांचा मुलगा महावीर कटारिया हे पण फार सक्रिय कार्यकर्ते आहेत, त्यांचं पण मी आभार मानतो. डॉक्टर विजयजी भंडारी, डॉक्टर सुभाषजी मुनोत, प्रवेश मंडलेचा, डॉक्टर अमितजी शिंदे, डॉक्टर भास्करजी पालवे, सर्व तज्ज्ञ सर्व लोकांचं मी जैन सोशल फेडरेशनतर्फे आणि आनंद ऋषी हॉस्पिटलतर्फे अत्यंत आभार मानतो. तसेच सर्व रुग्णांचं मी आनंद ऋषी हॉस्पिटलतर्फे अत्यंत आभार मानतो. जय महावीर, जय आनंद.